आज मुक्ताईनगर येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे संपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक आठ मध्ये उद्घाटन करण्यात आले आपल्या निरीक्षकांच्या हस्ते. काय काय सांगाल?
आज मुक्ताईनगर नगरपंचायत प्रभाग क्रमांक आठचे अधिकृत उमेदवार चेतन रवींद्र झनके यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमचे सन्माननीय निरीक्षक तुळशीराम भाऊ नाईक यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यांच्यासोबत आमचे सन्माननीय मार्गदर्शक एस ए भोई सर, आमचे तालुका अध्यक्ष दिनेश पाटील साहेब, त्याच्यानंतर आमचे स- ज्येष्ठ मार्गदर्शक अ, गवई साहेब, त्यानंतर आमचे ज्येष्ठ सहकारी अ, रवींद्रभाऊ झनके, आमचे ज्येष्ठ सहकारी स- संजय भाऊ चौधरी, अ, सहकारी आणि मार्गदर्शक जाफर अली अ, जाफर खान जाफर खान इस्माईल खान, अ, तसेच आमच्या ह्या वार्डाचे अ, सर्व मुख्य मार्गदर्शक गुलाम बाबा आणि अ, शोएब खान यांच्या उपस्थितीमध्ये आमचे शहराध्यक्ष राजीव भाऊ जाधव, आमचे अ, तालुका उपाध्यक्ष अनिल भाऊ वाडिले यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यालयाचं उद्घाटन आम्ही आज केलेलं आहे.
मुक्ताईनगरच्या विकासाच्या बाबतीमध्ये फारशा समस्या दिसून येत आहेत, नागरिकांच्या समस्या आहेत, जसे सांडपाण्याच्या आणि कचरा विल्हेवाटाच्या संदर्भामध्ये, डम्पिंग झोनच्या संदर्भामध्ये काय सांगणार आहात?
मुक्ताईनगर हे घाणीचं साम्राज्य असलेलं शहर आहे. या म- मुक्ताईनगर शहरामध्ये कोणत्याही प्रकारची सुविधा आजपर्यंत सन्माननीय म- सरकारमध्ये विद्यमान असलेले आमदार असतील किंवा माजी मंत्री असतील यांच्या अ, उ- अ, सम- काळामध्ये त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची सुविधा आजपर्यंत या मुक्ताईनगर शहराला लाभलेली नाही. मुख्यत्वे या गावामध्ये आजही पूर्णाचे पाणी जे आहे ते अ, पिण्यासाठी सोडलं जातं, परंतु त्याच्यामध्ये सातत्य नाही आहे आणि एवढं दुर्गंधी आणि घाणयुक्त पाणी प- पोहोचवलं जातं. तीस पस्तीस वर्षापासून या गावाला पूर्णतः प्रतिभाताईची आजची जी प- पाण्याची पुरवठा योजना होती त्यानंतर या गावाला जु- शुद्ध जल मिळण्याची अजूनही प्रतीक्षा आहे. आणि अ, ह्या गावामध्ये गटारींची समस्या आहे, या गावामध्ये कचऱ्याची समस्या आहे, डम्पिंग ग्राउंडची समस्या आहे. या गावामध्ये ज्या बाजूने तुम्ही याल, बुऱ्हाणपूरकडनं आले तर तुमचं स्वागत अशा प्रकारे होतं की ह्या गाव नरकामध्ये आपण चाललेलो आहे की मुक्ताईनगर शहरात चाललो आहे की हे मुक्ताईनगर एक पावनभूमी आहे, मुक्ताईची पावनभूमी आहे. परंतु आजूबाजूला जर न- येताना जर मार्गाचं बघ तुम्ही बघितलं तर प्रत्येक ठिकाणी डम्पिंग ग्राउंड आणि दुर्गंधीयुक्त या शहरामध्ये एंट्री होते, असं ह्या शहराची परिस्थिती आहे. त्यानंतर या शहरामध्ये आजही अ, कोणत्याही प्रकारची अ, भाजीपाल्याचं मार्केट नाही किंवा कोणत्याही प्रकारचं शॉपिंग मॉल नाही, शॉपिंग कॉम्प्लेक्स नाही. अशा बऱ्याचशा सुविधा या गावामध्ये अजूनपर्यंत सन्माननीय नेत्यांनी दिलेलं नाही. आज या गावामध्ये दोन आमदार आहेत, एक मंत्री आहेत, केंद्राचे मंत्री आहेत, परंतु या गावामध्ये आज ते प्रचारासाठी फिरायला लागले. त्यांचं ते आज फिरण्याची जव- गरज नव नस नसायला पाहिजे होती, परंतु आज त्यांना गल्लोगल्ली, वार्डा वार्डामध्ये, घराघरामध्ये केंद्रीय मंत्र्यांनाही फिरावं लागतंय आणि दोघं आमदारांनाही फिरावं लागतंय. त्यामध्ये एक सन्माननीय आमदार जे आहेत ते सरकारमधील आमदार आहेत, परंतु त्यांना आजपर्यंत सुविधा देता आलेली नाही या शहरामध्ये. अशी परिस्थिती आहे. नगरपंचायत झाल्यानंतर मागचा काही काळ इथे प्रशासन काम करत होतं, परंतु प्रशासनाच्या हातात सुद्धा यांनी काम करू दिलं नाही. प्रशासनालाही आडमोठं काम केल्याने, त्यांच्यावर दबाव आणल्याने कोणत्याही प्रकारचा निधी यांनी वापरू दिला नाही. अशा प्रकारच्या या गावाचं दुर्दैव आहे. म्हणून आम्ही यावेळेस अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे उमेदवार इथे दिलेले आहेत.
एकंदरीत मुक्ताईनगरमध्ये घराणेशाहीला उगम झालेला आपण बघत आहे, त्याकडे कशा पद्धतीने आपण बघतो?
सुरुवातीला एक दुसऱ्यावर आरोप करत होते की घराणेशाही चालते. खडसे परिवारावर आधी आरोप चालले होते की हे घराणेशाही करतात, परंतु आज विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या घराणेशाहीचा उगम केलेला आहे. हे घराणेशाही म्हणजे काय की ते जे काही निधी येणार आहे या नगरपंचायतमध्ये त्याच्यामध्ये हिस्से वाटे पडू नये याच्यासाठी या सर्व त्यांचा उठाठेव चाललेला आहे असं लोकांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून लोकही आता समजदार झालेले आहे की कार्यकर्ते फक्त सतरंजाच उचलायचे आहे, का पदाधिकाऱ्यांना कधी वाव देणार, कार्यकर्त्यांना कधी मोठं करणार, कार्यकर्त्यांना कधी काम करू देणार. ज्यांना आजपर्यंत या विषयाचा समज नाही त्यांना तुम्ही त्या एवढ्या मोठ्या मोठ्या पदाची जबाबदारी देण्याचं काम करताय, म्हणजे तुमचं सटेलोटासाठी तुमचा कार्यक्रम आहे असं लोकांच्या लक्षात आलेलं आहे. असा आज लोकांचा सूर निघत आहे.
एकंदरीत मुक्ताईनगरमध्ये विकासावरती भर दिला गेला पाहिजे, परंतु विकास झालेला नाही. एम I D C सारखी कंपनी आणणार असे वादे केले गेलेले होते, परंतु एम I D C आलेले नाही. यावरती काय सांगणार?
मुक्ताईनगर तालुक्याचा किंवा विधानसभेचा विचार केला तर विद्यमान आमदार यांनी मागच्या निवडणुकीमध्ये तो विषय केलेला होता किंवा मी एम I D C आणली, एम I D C जागा फायनल झाली, परंतु ते एम I D C मध्ये कोणत्याही हालचाली आज दिसत नाहीये आणि रोजगाराच्या कोणत्याही संधी मागील आमदार असतील, माजी मागील मंत्री असतील किंवा विद्यमान मंत्री असतील यांनी आजपर्यंत कोणत्याही रोजगाराचं साधन या मुक्ताईनगर शहरातील युवकांना किंवा विधानसभातील युवकांसाठी केलेलं नाही. आज हे सर्वांच्या निदर्शनास येत आहे.
एकंदरीत मुक्ताईनगरमध्ये केंद्रीय मंत्री यांनी असं म्हटलेलं आहे की गुंडागर्दीला मोठा निर्माण झालेले आहेत. मुक्ताईनगरमध्ये खून आणि दरोडे यासारखे परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुलींना छेडलं जात आहे, मुली एकंदरीत इथं सुरक्षित नाही आहे, यावरती काय सांगा?
यामध्ये मुख्य दोष जो राजकारणातील, कारण आज ज्या विभागामध्ये किंवा ज्या क्षेत्रामध्ये कार्यकर्ते काम करत आहेत त्या कार्यकर्त्यांचेच तिथे हे उपद्व्याप चाललेले असतात. मुख्य कारण असं आहे, इथे बेरोजगारीचं असल्याने यांनी कोणत्याही प्रकारचे युवकांच्या हाताला काम दिलेलं नसल्याने इथे दोन नंबर मटका, सट्टा, पत्ता, मटका, जुगार, दारू अशा प्रकारचे उद्योग फक्त युवकांना लावून दिल्याने आणि त्याच्यामधून उत्पन्न वाढत असल्याने आणि त्याच्यामधून गुंडगिरी तयार होत असल्याने या गावामध्ये आजही खून, दरोडे, छेडखाने हे असे प्रकार सर्रास घडत असून त्यावरती सन्माननीय आमदार असतील, सन्माननीय मंत्री असतील यांचा प्रशासनावर वचक नसल्याने या लोकांना कार्यकर्त्यांना जास्त प्रमाणात फावत आहे. याच्यावर आळा बसवण्याचं काम यांच्याकडून सपशेल होत होताना दिसत नाही.